या वर्षी गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या गाडी क्रमांक या मैदानातला आठ सुटला आणि आठ मध्ये तटीची लढत चालवली सुंदर गाड्या सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस आहे बघा गाड्यामध्ये लढत आहे अड्या सुंदर गाडी पडते डोळ्याचा पार फेडणारी गाडी बिंजोरच्या बादशा मतूर आणि त्याच्यासोबत गाठावला राजा अतिशय सुंदर घाटावला राजा धरणीकीचा राजा येऊ द्या नऊ आणि दहाच्या गाड्या उद्या दोन गाडी उद्या नऊ आणि दहाच्या बैलगाडी मला गाड्या उद्या अकरा आणि बाराच्या बैलगाडी मला तयार एरा चौदा पंधरा वरणी सुद्धा तयार राहा द्या नऊ आणि दहा मैदानात उद्या